मी आता एक एक वेळा तुम्हाला मतदान द्यायचं, पाच वर्ष आम्ही तुम्ही पाच वर्ष इथून गेला की परत इकडे आमच्याकडे कोण पाठीमागे कोण बघतच बघितच नाही.
हम्म. नेता बघितच नाही.
पाच वर्षातनं एक वेळा येते ते, पाच वर्षात आले एक मतदान मागायचं, काहीतरी आश्वासन द्यायचं आणि जायचं निघून.
हम्म.
आत्ता जे विद्यमान खासदार आहे dahirshilmane, हिने तर आश्वासनं भरपूर दिली ती काय, आणि त्याला आपल्या इथं मतदान पण चांगलं आपल्या गावात त्याला दिलं तर इकडे इकडच्या भागात आणि आपल्या गावातून ह्या वाडीचरण गावातून पण त्याला मतदान चांगलं दिलं तर, पण त्यांनी जेवढे आश्वासन दिले त्यातलं काही काम त्यांनी काही पुर-, कामाची पूर्तता काही केली नाही.
इकडच्या भागात.
मग पाच वर्षे म्हणजे आम्ही चूकच केली.
आता सध्या शेतीच्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर आम्हाला राजू शेट्टीशिवाय पर्याय नाही.
पाच दिवसाचा विषय नाही, तुमच्यासाठी पाच वर्षे आहेत. तुम्ही इथून एक वेळा गेला की परत पाच वर्ष इकडे मागं बघायचंच नाही का?
dahirshilmane इलेक्शन झाल्यापासून इकडे कधी काही फिरकलेलंच नाही.
निदान rajushetti कसं शब्दाला निदान शेतकऱ्यांसाठी उभा तर राहतात, रस्त्यावर तर उत्तरतात.
मग ते ह्याच्या गोष्टीगत आम्ही एक वेळा मतदान केलं की हे परत इकडे आमच्याकडे बघायलाच मागं नाहीत.
दर्शको नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू होते आणि आता विद्यमान खासदार असतील, इच्छुक उमेदवार असतील, ते आपली आपली मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली. आम्ही याच्या आधी groundreport घेण्यासाठी वेगवेगळ्या गावाकडे फिरतोय. आता आम्ही बांबवडे या गावाकडे आलो आणि इथून एका शेतीमध्ये फिरत असताना इथे काही शेतकरी आम्हाला दिसलेत. कुठलं गाव? वाडीचरण. वाडीचरणमध्ये इथे काका भेटलेत, एक औषधी फवारणी करायला एक शेतकरी आले होते, यांना आम्ही बोलायची विनंती केली कारण खूप त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, राजकारणाबद्दल खूप सारे त्यांच्या धारणा आहेत, खूप काही बोलायचं आहे. कट्ट्यावरती बोलतात, चौकामध्ये बोलतात, शेताच्या बांधावरती राजकीय चर्चा करतात, परंतु कॅमेरासमोर बोलायचं म्हटलं की कुठं नको वाटतं. परंतु मीही असाच एका शेतकरी फॅमिलीतला आहे. रिक्वेस्ट यासाठी केली की बाबा याच लोकांची मतं घेऊन हे लोक नेते निवडून येत असतात, यांना कुठेतरी यांच्या दुःखांची जाणीव असावी, यांची कामं काय आहेत याचं प्राधान्य त्यांना कळावं. खूप साऱ्या अडचणी असतात, या त्यांच्यापर्यंत पोहोचावे यासाठी आम्ही हे groundreport घेतोय. काका, अ, पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत आणि काकींचं पण मी पहिल्यांदा आभार मानेन की बाबा तुम्ही बोलायला तयार झालात. कसं आहे की राजकारण इलेक्शन आलं की तेवढ्यापुरतं येतात, घरापर्यंत येतात, चुलीपर्यंत येतात, मतं मागतात, वेगवेगळी परत आश्वासनं घेऊन येतात, परत पाच वर्ष काही जण दिसतात, काही जण दिसत नाहीत. खूप सारी तुमची कामं जी महत्त्वाची व्हायला पाहिजेत, आपल्या पोराबाळांसाठी जे व्हायला पाहिजे ते होताना दिसत नाही. मग याचा कुठेतरी मनात राग राहतो. तुम्ही निगेटिव्ह बोलता कट्ट्यावर बसून, परंतु त्याचा त्यांना काही फरक पडत नाही नेत्यांना तो पडायला पाहिजे ज्यावेळी तुम्ही हे अग्रेसिव्हली पुढे मांडाल. काकांचा मगाचा एक मुद्दा बरोबर होता की ट्रॅक्टरबद्दल बोलले. आता लोकसभेवरती आधी बोलूया आणि परत तुमच्या त्या अडचणीकडे जाऊया की आता निवडणूक येईल, एप्रिलमध्ये निवडणूक आहे, निवडणूक आली की सगळे नेते तुमच्यापर्यंत येतील, परंतु त्याच्या आधी तुम्हीही तुमची काहीतरी मतं धरून धरून ठेवल्यात की बाबा खासदार आपला असा असायला पाहिजे, असा असू देत, किंवा सध्याच्या खासदारांनी फार चांगलं काम केलं, यांनी परत निवडून यावं, असं काय वाटतंय तुम्हाला आता इलेक्शन बद्दल? आता कुठलंही मत आहे?
काय माहित आहे का, आम्ही आता एक एक वेळा तुम्हाला मतदान द्यायचं, पाच वर्ष आम्ही तुम्ही पाच वर्ष इथून गेला की परत इकडे आमच्याकडे कोण
हम्म.
नेता बघितच नाही.
पाठीमागं कोण बघतच बघितच नाहीत. रस्ते
ती एक दुःख आहे. आणि कामं तर किती सगळी अडूनच पडलेली असतात.
कामं तरी कुठलंच कुठलं कुठलंही काम आमचं होत नाही.
हां
सध्या आता माझ्याकडं तुम्हाला सांगतो, माझी एक समस्या आहे. माझ्याकडे एक पन्नास हजाराचा ट्रॅक्टर आहे, पन्नास हजार रुपयाच्या किमतीचा, म्हणजे दोन हजार एकचं मॉडेल आहे.
हां हम्म.
आणि त्याच्यामुळं मला कुठलं रेशन मिळत नाही, कुठली कुठलीही सुविधा मला मिळत नाही.
हम्म.
मग हा या दोन एकर शेतीवरच आमचा उद उदरनिर्वाह चालू आहे. मग हे
किंवा तुम्हाला ती प्रधानमंत्री योजना पण त्याच्यामुळे भेटत नाही असं तुम्ही म्हणलेला मगाशी.
त्याच्यात कुठलं काय कुठलंच काही नाही.
यांचं दुःख काय की बाबा एका म्हशीच्या किमतीचा एक ट्रॅक्टर असताना सुद्धा ट्रॅक्टर आहे म्हणून त्या सुविधांपासून तुम्ही वंचित राहिलाय, हे एक दुःख आहे.
वंचित आहे,
आणि अशा लोकप्रतिनिधी याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
का कसा असायला पाहिजे नेता बाबा तुमचा की या हे दुःख समजून त्याच्यापर्यंत यावा?
काय आहे माहिती आहे का, ज्या आले इकडे समजा आता पाच वर्षात एक वेळा येत आहेत, मग आल्यानंतर त्याच्या पाठीमागं बाबा हे शेतकरी काय चाललंय शेतकऱ्यांचं किंवा काय आहे हे नंतर इथनं एक वेळा गेले की पाच वर्ष इकडे मागं कोण बघितच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काय तुमची अडचण असू द्या, अगोदर काय असू द्या, जरी एखाद्या नेत्याला भेटायला गेलं तर त्यावेळेला का हा ये उद्या ये जा परवा असंच चालतंय.
बर. हम्म.
परत कोण कामाची टाळाटाळ होते.
ते कामाची टाळाटाळ होते, म्हणजे तुमच्या फेऱ्या होतात कारण नेत्यांना त्याचं देणं घेणं नाही आहे.
नाही, त्यांना काय वेळ नाही.
नाही, हे हे तर फारच मोठं दुःख आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमच्याकडे येतो आता की आता हे जसं म्हटले तुम्ही शेतकरी म्हणून काय बोलाल या नेत्यांच्याबद्दल?
काय आता पाच वर्षातनं एक वेळा येते ते, पाच वर्षात आले एक मतदान मागायचं, काहीतरी आश्वासन द्यायचं आणि जायचं निघून, परत प- पाठीमागं काय फिरतच नाही ते.
हम्म. हम्म. हम्म.
इलेक्शन इलेक्शन आलं की येणार, मी असं करतो, याव करतो, त्याव करतो, असे करतात.
नाही नाही मग अशा नेत्यांना म्हणजे आता हे प्रत्येक वेळी, आता ही खासदारकीची निवडणूक आहे, परत आमदारकीची निवडणूक लागेल, जिल्हा परिषद सगळीच निवडणूक आहे, एका पाठोपाठ सगळ्या निवडणूक आहेत, आता महानगरपालिकेची निवडणूक लागेल.
सगळ्या सगळ्यात चालू आहे.
आता खासदारकीच्या निवडणुकीबद्दल पहिल्यांदा बोलूया की याच्यामध्ये मग असा कुठला चेहरा कुठला असायला पाहिजे? काही ठिकाणी आता म्हणायचे की तरुण तडफदार असावा, एक म्हणजे खूप तरुणांनी आम्हाला मुद्दे सांगितले, तर तसं तुम्हाला काय वाटतं का वेगळं?
तरुण काय हो, व येणार, बोलणार, निघून जाणार, असेच करते ते तरुण असला तरी. आता सध्या शेतीच्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर आम्हाला राजू शेट्टीशिवाय पर्याय नाही, कारण उसाला हमी भाव वगैरे त्यांच्यामुळे मिळाला.
आता मागल्या वेळेला झाले
गेली दहा वर्षे त्यांच्या जीवावर आज शेतकरी बऱ्यापैकी आहे.
एक शेतकरी
दुधाकडनं आहे, ऊसाकडनं आहे,
हां,
काय म्हटलं
दूध दूध धंद्याकडनं बी आहे आणि ऊस ऊस ह्याच्याकडनं शेतीकडनं पण आहे.
काय
तर त्या आदो हे त्याने
म्हणजे शेट्टी साहेबांचा बोलायला तुम्ही?
हा शेती म्हणजे
नाही, तो एक तुमची ह्याचा भाग म्हणून झाला, परंतु ते काय बरं आहे, ते ज्यावेळी खासदार होते त्यावेळी काय कामाला येत होते का कधी?
होय होय नाही यायचे पण आम्ही बी तर काय एवढं त्याच्यात हे नाही, पण इकडनं जायचे, भेट भेटून वगैरे जायचे, आले असं कळायचं.
नाही, आता खूप ठिकाणी जसं काका मगाशी म्हटले की एखादा नेता निवडून गेला तर परत भेट हे दिसत नाही. आता दोनच मी कम्पेअर करेन. आता खूप इच्छुक उमेदवार आहेत समोर, परंतु विद्यमान खासदार dahirshilmane दादा असतील आणि इच्छुक आता जे आहेत स्वाभिमानाचे rajushetti, rajushetti आधी खासदार होते, तर यांच्या जर कम्पेअर केलं तर यांची कधी कुणाच्या सगळ्यात जास्त भेटी व्हायच्या किंवा काय असायचं याच्यामध्ये?
भेटीचा म्हटलं तर शेट्टी साहेब, शेट्टी साहेबांची भेट कायम.
साहेबांची भेटी कायम दिसायची,
आणि डेली काय पूर परिस्थिती झाली किंवा काय झालं तरी त्यांचा दौरा, हा भेट भेट व्हायची, पुन्हा दौरा व्हायचा त्यांचा तालुक्यात इकडं, असं म्हणजे शेतकऱ्याला भेटायचे ते.
तर त्यांची भेट तुम्हाला दिसायची.
dahirshilmane इलेक्शन झाल्यापासून इकडे कधी काय फिरकलेलंच नाही.
नाही, हा मुद्दा मी खूप ठिकाणी ऐकला आणि मी त्याला उत्तर पण काय देतोय की बाबा हा मतदारसंघ एवढा मोठा आहे काका, इकडल्या टोकापासून तिकडे दत्तवाड वगैरे किंवा तिकडल्या कर्नाटक बाउंड्रीपर्यंत हा जो असा पट्टा आहे, इकडे पोरल्यापासून इकडनं खालनं पण, तर एवढा मोठा मतदारसंघ असल्यामुळे काही अडचणी येत असतील तर त्यामुळेही ते येऊ शकले नसतील असं काही आहे किंवा मग हा
मला काय म्हणायचं आहे, पाच वर्षात वेळ मिळाला नाही का? पाच वर्षात पाच दिवसाचा विषय नाही, तुमच्यासाठी पाच वर्षे आहेत. तुम्ही इथून एक वेळा गेला की परत पाच वर्ष इकडे मागं बघायचंच नाही का?
आता हे त्या नेत्या नेत्यांची अडचण आहे. मला पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं मगाशी तुमच्या ट्रॅक्टरची अडचण फार महत्त्वाची वाटली आणि ही नेत्यांनी खरंच या गोष्टी ज्या आहेत, कुठलाही नेता असू देत पुढे येणारा, की बाबा ह्या ज्या अडचणी आहेत हे शेतकरी पोट तिकटीने जे मांडत असतात, कारण हे राबराब राबत असतात.
होय, मग तेच
मी आता येत आल्यानंतर एवढं काम करत होते की मी म्हटलं पाच ते दहा मिनिटं आपण बोलूया. या गोष्टी त्या अडचणी सांगण्यासाठी आहेत. राजकारण तर राजकारणाच्या ठिकाणी राहील, कोण निवडून येईल कोण निवडून येणार नाही, परंतु पुढल्या गोष्टी येणाऱ्या नेत्याने तरी या आवर्जून मनामध्ये ठेवाव्या. काकी या बाजूला येता का जरा काहीतरी बोला की तुम्ही चुलीजवळ कायम राबत असताय, कुम राब राब राबताय, एवढं सगळं उभा करत असताय. संसारात सगळ्यात मोठा हातभार असतो तो महिलेचा असतो, कारण महिलेला कुठे जास्त कुठे दाखवलं जात नाही का, कारण ती फक्त कामातच असते. पोरं बाळं पण तिकडे बापच बघत असतो, सगळं हेच करतात आणि ती फक्त काम करते. खरं तिचं काहीतरी मत आहे, तिनं पण वाचलं असते, ती कुठे टीव्हीत बघत असते किंवा राजकारणी असा असायला पाहिजे, राजकारणी कुठे नीतिमूल्य जपायला पाहिजेत, राजकारणी एकनिष्ठ कुठेतरी असायला पाहिजे, राजकारण्यांनी काम एक एक काम आपलं करायला पाहिजे आणि गरिबांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, असं काहीतरी मत आहे का? काय वाटतंय राजकारण कसं असायला पाहिजे?
राजकारण चांगलं पाहिजे. आपल्याला काय सुविधा काय मिळत नाही, तर काय नाही. तसं राब राब राबलं तर शेती तरी काय आम्हाला परवडतं या?
शेतीत उत्पादन जास्त काय मिळत नाही.
नाही, जास्त काय मिळत नाही. महागाई वाढली आहे, त्याच्यामुळे काय परवडते? शेती तरी करायला परवडते?
आता काही प्रगतशील शेतकऱ्यांच्या काही मी मुलाखती घेतल्या, लय चांगली पण शेती करणार आहेत, खरं त्यांचा पण हा मुद्दा होता, ही अडचण होती की महागाई जी वाढली ना त्याच्यामुळं खूप त्यांचं अडचणी झाल्यात.
होय, महागाई वाढली, काय परवडते सांगा? हं.
म्हणजे जसं बी बियाणांची किमती वाढल्यात, खतांच्या किमती वाढल्यात.
होय, खतांच्या वाढल्यात, पुन्हा मजुरी वाढली. मग शेती आपण स्वतः करायची म्हणजे किती करणार सांगा? आणि शेती पण अशी जास्त नाही.
काय वाटत नाही का की बघा शेवटी हे जे नेते निवडून येत आहेत ना किंवा शासन आहे ना, हे काय आपले राजे नाही आहेत, हे आपले पालक आहेत की आपण त्यांना टॅक्स देतो असतो, आपण सगळ्या गोष्टी देतो, त्यांचे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या ह्या गरिबांच्या सुविधांसाठी पहिल्यांदा काम करायला पाहिजे.
होय,
तुम्हाला वाटत नाही ह्यांनी काहीतरी तुमच्यासाठी करायला पाहिजे? आणि त्यांचा अधिकार आहे ना ते, म्हणजे त्यांचं कर्तव्य आहे ते, त्यांनी ते कंपल्सरी करायला पाहिजे असते. काय वाटतंय त्यांनी करायला पाहिजे?
कंपल्सरी करायला पाहिजे, खरं ते करते कुठं आणि कुठल्या सुविधा काय आम्हाने नसत्यात.
का करत नाहीत माहिती आहे? का करत नाहीत माहिती आहे? तुमच्यासारखे सामान्य लोक कधी हे पुढे जाऊन मांडत नाहीत, हे करा.
होय.
हा मग तुम्ही बोलायला पाहिजे की बाबा माझ्या इकडे कंपन्या येऊ द्यात, माझ्या इकडे काहीतरी अजून चांगले दर मिळू देत उसाला वगैरे. आता तुम्ही इथं कोबीज लावलाय, फ्लावर लावलाय, याला चांगले दर मिळू देत, मगच कुठेतरी फळ होणार आहे ना.
होय. होय, आणि व्यापार लाईन करून मग काय आपल्याला परवडते तुम्हाला सांगा? हा, दर खतांचं मागले तर मजुरी चार घ्यायची म्हणजे तरी पण मागली दोनशे रुपये हजेरी झाली. मग येणार किती बारा एकला, काय परवडतं या?
म्हणजे या महागाईवरती ह्या नेत्यांनी पहिल्यांदा काम करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट, शाहूवाडी तालुक्यात पहिले आमच्या ह्या राजकर्त्यांनीच आमच्या शाहूवाडी तालुक्याची वाट लावली.
काका आता बोलायला फारच बोलायला. हा
कारण का माहिती आहे का, आज आमच्या इथलं इतकं बेकार मुलं राहिलीत, ह्याला कारण काय का, हे आता बॉक्साईड वगैरे जाते बाहेर बोंबलत. आमच्या मुलांनी काय शा नोकऱ्या आहेत का?
आमची मुलं नोकरीला कुठं जाणार? मग नोकऱ्या लावायला हे म्हणणार आमच्या नोकऱ्या नाहीत.
हा विचार लोकप्रतिनिधी करायला पाहिजे होता.
करायला पाहिजे ना. हे हे कुठं आपल्या तालुक्यात बाबा कुठले तरी इंडस्ट्री काढावी किंवा संस्था निघाली पाहिजे, त्यात चार लोक थांबली पाहिजे, असा विषय कुठं काय आहे? हे इथून गेले की पाच वर्ष परत नाहीत.
खरंच खरंच ही एवढी मोठी मोठी दुःख आहेत की आपण फार हलक्यात घेतोय.
होय, होय होय.
त्या त्या भागामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. काय काही भागामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम होते, तिथले शेतकरी त्याबद्दल बोलत होते. या अडचणी आम्ही या याद्वारे अशासाठी आणतोय की राजकीय चर्चा तर आपण खूप आमच्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून ऐकतोय, परंतु याच शेतकऱ्यांच्यासाठी जे नेते काम करणार आहेत, अशा आश्वासनं देणार असतात आता इलेक्शनच्या काळामध्ये, तर त्यांच्या मुळात अडचणी या आहेत या या भागातल्या, याचंही आवर्जून त्यांनी लक्ष देऊन अभ्यास करावा, कारण खरंच त्यांच्या प्रॉब्लेम सोडवण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठीच आपण नेते होत असतो.
आता अहो आमची ग्रॅज्युएट होऊन पोरं आता आमची घरातलीच आहेत, म्हणजे शेती करतात किंवा काय असेल ती मोलमजुरी करायची वेळ येते. बरं, यांच्याकडे आता नोकऱ्या मागायला गेले की नोकऱ्या आमच्याकडे नाहीत म्हणतात. मग नोकऱ्याची साधनं तुम्ही तयार करा ना.
हा मुद्दा फार बरोबर आहे. बोला बोला. हा
मग हे आमच्या तालुक्यात आता आज तुम्ही विचार करा, आमच्या तालुक्यातलं चांदी जाते बाहेर, बॉक्साईट जाते. हे जर आमच्या भागात जर निघालं असतं तर आमच्या भागातली लोक चार इथं कामाला लागली असतील का नाही?
बरोबर.
मग हे ह्या अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे ना.
काकी, आता मी सगळ्यांना सांगेन की हा मुद्दा एवढा बरोबर आहे की राजकारणी किंवा शासन हे आपलं पालक असतात. पोरांना शिकवलं हे शासनाने खूप मोठं केले, फ्रीमध्ये शिक्षण दिलेले मोठं केले, उपकार केले असं खूप जण म्हणतात. आता शिक त्यानंतर नोकऱ्या व्यवसायाचं त्यांचं त्यांनी बघावं, शासन कशाला जबाबदारी घेईल असं काही नाही. सगळ्यात मोठी शासनाची जबाबदारी ही असते की शिकून किती बाहेर पडतात, किती टक्के लोक बाहेर पडतात, त्यांच्या नोकऱ्यांपासून सगळ्या यांच्या गोष्टींचा विचार ह्या प्रशासनाने शासनाने करायला पाहिजे. आणि अशी लोक ज्यावेळी बोलतील त्यावेळी ते त्याच्याकडे लक्ष देतील. शेतकरीच आहात, याच गावचे आहात, सरपंच आहात, नमस्कार.
सरपंच आहेत गावचे.
तर आम्ही आता राजकीय लोकांच्या अशा चर्चा घ्यायला लागलोय की इलेक्शन आता तोंडावरती आलेत, एप्रिलमध्ये लोकसभेचे इलेक्शन्स होतील, त्यानंतर विधानसभा लागतील. काका यापुढे थोडंसं बोलूया आपण राजकारणावरती. कायम घरात बोलत असतो, कट्ट्यावर बोलतोय, पारावर बोलतोय, आज जरा वेगळी चर्चा करूया. तर मग इलेक्शन आल्यानंतर राजकीय लोक आपले आपले आश्वासनं घेऊन, आपले जाहीरनामे घेऊन तुमच्यापर्यंत येतील, वेगवेगळे मुद्दे सांगतील, परत भाषणं, मग गाव लेवलचे राजकारण होतील. आता लोक एवढी वेडी राहिलेली नाहीत. आपण म्हणतोय की असं असं पैसे घेऊन राजकारण काही होतं, तर प्रत्येकाला आता माहिती आहे की प्रत्येकजण शाणा आहे, प्रत्येकाचं एक मत आहे. तर हीच मतं आम्ही आमच्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेतो की नेता कसा असायला पाहिजे, आता सध्या चाललेलं महाराष्ट्राचं राजकारण कसं आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आता लोकसभेसाठी तुमच्याकडे जे जे काही इच्छुक उमेदवार येतील, विद्यमान खासदार येतील, त्यांनी कशा पद्धतीने यायला पाहिजे किंवा काय काम केलंय यावरती आम्ही मत घेतो.
आत्ता जे विद्यमान खासदार आहे dahirshilmane, हिने तर आश्वासनं भरपूर दिली ती काय, आणि त्याला आपल्या इथं मतदान पण चांगलं आपल्या गावात त्याला दिलं तर इकडे इकडच्या भागात आणि आपल्या गावातून ह्या वाडीचरण गावातून पण त्याला मतदान चांगलं दिलं तर, पण त्यांनी जेवढे आश्वासन दिले त्यातलं काही काम त्यांनी काही पुर कामाची पूर्तता काही केली नाहीच.
इकडच्या भागात
एक काम केलेलं नाही गावात.
अधिक तो गेल्यात निवडून मतं घेऊन गेलेत, त्यावरती परत काही आलेलं नाही, परत आलेलीच नाहीत.
परत इथं नाही तू पाच वर्षात.
पाच वर्षात एकदाही तिथं त्यांनी संपर्क जन
हा मुद्दा मी खूप ठिकाणी ऐकला, म्हणजे भरपूर ठिकाणी असंच होता. परंतु एक कामं जी असतात, एक लोकप्रतिनिधी म्हणून करण्याची कामं जी असतात ती यांनी केलेत किंवा आधीच्या खासदारांनी केलेत किंवा आता विद्यमान कोणी होतील किंवा हेच परत होतील, तर यांनी काय करायला पाहिजे?
हिने आश्वासन जशी देतात त्या पद्धतीने हिने मतापुरते आल्यापुरते आश्वासन देऊन हा कामं केलेलं नाहीतच.
कामं केलेलं नाहीये.
आश्वासनाला जागली पाहिजेत
बरं ठीक आहे, आता तुम्ही बोलतायच म्हणून मी पुढे कम्पेअर करतो की बाबा या भागातून सगळ्यात जास्त मताधिक्य त्यांना मिळालं होतं. याच्या आधीचे माजी खासदार rajushetti होते, तेही खासदार होते ह्या भागातले, तर त्यांच्याकडून अशी कामं काय होत होती, भेटी होत होत्या,
त्यांच्याकडून कायमस्वरूपी. त्यांच्यामुळे तर शेतकऱ्यांनी मुळात ऊसाला दर मिळाला.
अहो हेच सांगतोय तुम्हाला. मग इकडून तुमच्याकडून मताधिक्य एवढं चांगलं कसं काय मिळालं होतं मग?
काय हा हा
एक यंग ब्रिगेड, यंग
हा
हे कसं युवा युवा म्हणूनच मिळालं हो.
ब्रिगेड म्हणून एक बदल, युवा म्हणून बदललेला
युवांचं त्याला मतदान केलं
बरोबर,
आणि बोलण्याच्या ह्याच्यावरती युवकांनी जास्त घ्या गेल्या वेळी इलेक्शन घेतले.
जास्त म्हणा की हा युवांचं मतदान त्याला झालं युवा पिढी म्हणून.
तो तोही मुद्दा असू शकतो.
आणि काहीतरी म्हणजे उत्साह त्यांच्याकडे होता की आशा होती की काहीतरी उद्योग
एक आशा होती काहीतरी करून जातील, चेहरा,
एक वेगळा
हा
हा चेहरा होता
चेहरा खूप काहीतरी करेल अशा आशेनं तुम्ही मतदान केलं
चेहरा काहीतरी हा आश
केलं
होतं.
मतदान केलं होतं. आणि ते काहीतरी आपल्या इथं नवीन उद्योगधंदे काहीतरी उपलब्ध करून देतील, नोकऱ्यांचा व्यवसाय
काहीतरी असं,
एम I D C बद्दलचं जे काही मतं चालली
हा
हा ते
होती मध्यंतरी.
ते हा ते हा तसला काहीतरी प्रोजेक्ट एखादा उपलब्ध करून
यावं
ओके, हा काका या की, काय वाटतं राजकारणाबद्दल?
हे करतील, मार्गी लावतील, असा विषय होता यांच्या मनात. पण असा ह्यांनी काही इथं आपल्या इथनं प्रयत्न केला नाही की इथं जनतेमध्ये सुद्धा परत ते आले नाहीत की त्यांचा काय म्हणजे तुमचा काय विषय आहे किंवा तुमच्या समस्या काय आहेत ही जी विचारपूस करायला सुद्धा परत ते आले नाहीत.
राजकारण आता राजकारणाच्या ठिकाणी मी किंवा आपण कोणीही कोण निवडून येईल याच्याबद्दल प्रेडिक्ट करू शकत नाही, भविष्यवाणी करू शकत नाही.
नाही नाही
कोणीही नेता येऊ देत किंवा dahirshilmane दादा परत ही खासदार झाले तर या लोकांच्या या ज्या अडचणीत किंवा हे जी कळवळ आहे हे जे सांगतायत पोटतिकटीनं, कारण हे या ग्राउंडला राबतायत, तुम्ही लोक राबतायत, या उन्हामध्ये तुम्ही तो त्रास सहन करताय आणि मताला लाईनीत उभारून जे मत बटन दाबासाठी जाताय, ठीक आहे, मजा म्हणून जात नाही, तर त्यांच्या काही अपेक्षा आहेत, या सगळ्या लोकांनी या नेत्यांनी त्या लक्षात ठेवाव्यात. कोणी आता विद्यमान असतील किंवा इच्छुक जे काही येणार आहेत.
हा मग ते हेच विषय आहे. निदान rajushetti कसं शब्दाला निदान शेतकऱ्यांसाठी उभा तर राहतात, रस्त्यावर तर उत्तर देत आहे,
अहो मी तुम्हाला सरळ सांगतो की
हा तुम्ही तुम्ही काय कार्यकर्ते आहे का काय
त्यामुळे तर उसात नाही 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 आमच्या इथं शेतकरी तसला
नाही, आम्ही
पक्ष असा कुठला नाही आहे स्ट्रॉंग?
कुठला असा विषय काही नाही.
तसं काय कोणाचा कार्यकर्ते वगैरे नाही,
खरं एक शेतकरी म्हणून असणारी तुमची ही भावना आहे, साहजिक आहे.
हा भावना
शेतकऱ्याला पहिल्यांदा शेतीबद्दलच ते असणार आहे.
आहे साहेबांचा वगैरे आपला काय हेच नाही, संपर्क नाही.
काय आमचा संपर्कही नाही, अजिबात संपर्कही नाही.
ह्या आगमन फोनमध्ये बघितलं तर शेट्टी साहेबांना तुम्हाला एक फोटो बघायला मिळणार नाही किंवा त्यांचा कार्यकर्ता पण
हा नाही, महत्वाचं हेच आहे. मी खूप शेतकऱ्यांच्याकडनं ऐकतोय ना, आता इंडस्ट्रीवाले जसे वेगवेगळ्या नेत्यांच्या पाठीमागे राहतात कारण त्यांना त्यांचा त्याच्यात फायदा करून घ्यायचा असतो, वेगवेगळ्या कंपन्यांच्या परवानग्या
काय आहेच नाही.
आता इथं आमचे आमचे इथलं स्थानिक जे नेता आहेत त्यांचा सगळ्यांचा नंबर आहेत आहेत आमच्याकडं.
घ्यायच्या असतात, तसं शेतकरी म्हणून बर
पण हे आपला खासदारापैकी असा विषय नाही.
नाही, हा राजकारणाचा भाग झाला, हा त्यांच्या त्यांच्या लेवलला तो इलेक्शनमध्ये आणि परत गटतट वेगवेगळे होतात, परंतु आपण शेतकरी म्हणून बरोबर
मग तशी कामं त्या पद्धतीने झाली असती तर dahirshilmane सुद्धा आमच्याकडे म्हणजे संपर्क वाढला असता किंवा आपण हा
आले असतात. आपण शेतकरी म्हणून असणाऱ्या तुमच्या ह्या ह्या गोष्टी आहेत की बाबा याच्यामुळे त्यांच्यावरती असणारा राग असेल किंवा शेतकरी म्हणून असणारा शेतीबद्दलची कामं करणाऱ्या नेत्याबद्दल असणारी ओढ असेल, बरोबर आहे ना काका?
बरोबर बरोबर. काय म्हणतोय काय माहिती आहे का, आणि आम- आमचं काहीतरी हे करतील म्हणून जे आम्ही आता हे समजा मतदान केलं, तर हे पाच वर्षात हिने यांच्याकडे आमच्याकडे बघितलंच नाही हो. मग ते ह्याच्या गोष्टीगत आम्ही एक वेळा मतदान केलं की हे परत इकडं आमच्याकडे बघायलाच मागं नाहीत.
मग पाच वर्षे म्हणजे आम्ही चूकच केली, कारण आम्ही मतदान केलं नाही म्हणूनच आम्ही चूक केली, कारण ह्यांच्या हातात आम्ही एक एकाच मतदानाच्या वेळेला दिली पाच वर्षे.
आणि तसा ह्या हात
मग पाच वर्षे हे काय इकडे पाठीमागे बघायला आले?
तो एक राग फार मोठा तुमच्याकडे.
हा,
लोक हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आहे, इथं निकाल हा शाहूवाडी तालुक्यावरच असतो.
हातकणंगले कॅम्प. हां
या कोण उमेदवार निवडून येणार हे शाहूवाडी तालुकाच निर्णय त्याला लावून देतो.
हां एकंदरीत तुम्ही आता ह्या भागात फिरता, तुम्ही आता गावचे सरपंच आहात, नेते आहात इकडचे, ॲव्हरेज वातावरण आता मी प्रत्येकाची मतं व्यक्तिगत विचारलेत, ॲव्हरेज वातावरण मग काय वाटलं आता जसं तुम्ही म्हटलं तसं शाहूवाडी तालुक्याचं
आता तसं आवरी म्हणाल तर धैर्यशील मानेचा संपर्क त्यासनी मतदान झालं असतं किंवा संपर्क जर असता तर आता परत जरी महायुतीतून ते आले असतील तर त्यासनी लोकांनी चांगली मदत केली असती किंवा हे केलं असतं.
संपर्क कमी झालेला आहे त्यामुळे
पण आता तसा त्यांचा परिचय कमी झाल्यामुळं ह्यावेळी परत मागल्या फावटी आपल्याला rajushetti मतदान कमी झालं, पण ह्यावेळी परत होतं सर rajushetti मतदान
म्हणजे फक्त कुठला तरी एक वेगळा चेहरा समोर आला, आता या दोन्हीच्या व्यतिरिक्त अजून काही चेहरे आहेतच, नावं चर्चेत आहेत, तर तोही ऑप्शन तुम्हाला चांगला राहील का?
आहे. तसा काय स
नाही कसं आहे माहिती का, आता अनुभव घेतल्यामुळे
हां
अनुभव घेतलाय, एखादा अनुभव आता घेतलाय.
अनुभव राहत एक म्हणजे आमचा एक वेळची मतदान पाच वर्षाचा अनुभव घ्यायला लागतोय आम्हाला याला, कारण एक वेळा आम्ही मतदान केलं की पाच वर्षे ते इकडे बघितच नाहीत हो.
हा, ती एक अडचण आहे, त्यामुळे पाच वर्ष परत
ही मोठी अडचण आहे. आता ह्याच्यावर मी विचार करूनच मतदान करायला पाहिजे. आणि शेवट काय माहिती आहे का तुम्हाला, आता थोडक्यात सांगतो, rajushetti साहेबांनी जे केलं ह्याच्या अगोदर तेच योग्य झालं. आज आम्हाला दुधाला म्हणा नाहीतर या उसाला म्हणा दर कुठं मिळत होता, भाताला म्हणा मिळत होता.
कसं आहे आता ते अपक्ष असल्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला कुठल्याही म्हणजे कामं काय आणू शकत नाही एवढी जास्त
होय
कोण अपेक्षा?
केंद्रातून, नव ते वैयक्तिक असल्यामुळे हो.
हां हां हां
शेट्टी साहेब
पण ते कसं होतंय, ती शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतात किंवा तळमळ असा विषय आहे त्यांचा की काहीतरी विषय घेऊन ती पुढे येतात, त्यामुळे तर लोक तेवढे ते पाठीमागे हिनी कामानु माहितीत असून कामानु पण काय करायचं हे विषय ते परिचयच नाही.
तळमळत्यात तळमळत्यात हो ते.
आता मला जास्त चर्चा काय रंगवायची नाही, कारण हा प्रचाराचा भाग झाल्यासारखं एकसारखं म्हणजे एकाच गोष्टीवरती बोलणं झालं. मला खूप साऱ्या अडचणी, प्रॉब्लेम शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन का काढायचे आहेत, कारण या नेत्यांच्या परत ज्यावेळी हे व्हिडिओ बघतात ती लोक, त्यांच्यापर्यंत ह्या अडचणी जाऊ देत, त्या गावांना तुम्ही भेटी देताय ना त्यावेळी खरंच त्या मानानं म्हणजे तुम्ही जाणार असाल तर हे मुद्दे घेऊन जावा. यानंतरच यासाठी निवडणूक आपली लढ लढवली जाते की बाबा या लोकांसाठी तुम्ही नेते आहात, या लोकांसाठी तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, बरोबर आहे ना साहेब? आणि
अगोदर आमचा डोंगराळ परिसर, डोंगराळच भाग, पूर्ण शाहूवाडी तालुका डोंगराळच
हां,
डोंगराळ
कारण आज मात्र सगळे हिरवगार झाले क्या
नाही आता हिरवगार झालंय हे चांदोली धरणामुळे झाले.
झाले, आता झाले की हो. पण हे ही एवढाच भाग, इथून रस्त्या पलीकडे जर तुम्ही बांबूड वर गेला असा तर
तिकडेच बाजूला हां
इकडे काय
सगळा डोंगराळच भाग. हे थोडाच सदन आहे ना, जास्त डोंगराळ भाग शाहूवाडी तालुका तसा
इकडे वरती येत आणि आमच्या तालुक्याला शेती बी कमीच आहे.
असा विषय आहे.
एकर दोन एकर दीड एकर म्हणजे शेती जास्त, चार एकरात आलाय मोठा शेतकरी.
त्या त्यामुळेच तुम्ही म्हटलंय की मुलांसाठी मग इकडे नोकऱ्यांसाठी वेगळ्या सुविधा किंवा एम I D C आणि इतर गोष्टी असायला पाहिजेत, तो एक तो एक मुद्दा आहे.
होय असायला पाहिजे हो.
खूप छान डिस्कशन झालं काकू, तुम्ही फार चांगलं बोललात आणि मला ते अपेक्षित होतं, कारण महिला सहसा बोलायला टाळतात आणि ते म्हणतात चालले चालू दे तिकडे, परंतु सगळ्यात जास्त राबत ती लोकं असतात आणि यासाठी मला अशा लोकांची मतं घ्यायची होती. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, आभार, धन्यवाद, thank you thank you.